Good morning friends, me Swapna Bhagyesh Kulkarni. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि ही जे व्हिडिओ तुम्ही बघताय ती माझी भाची आहे श्रावणी आणि ही तिच्या लग्नाचे सगळे विधी आहेत जे की लग्नाआधी करतात आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये. वडा घालणं किंवा म्हणजे वड्याला खूप शुभ मानतात आणि प्रत्येक कार्यामध्ये वड्याची भाजी करतात. ज्यांना माहिती आहे बघा त्यांनी कमेंट करा नक्की, वडा कोणाकोणाला माहिती आहे, कोणी कोणी वड्याची भाजी खाल्ली आहे. खूप टेस्टी लागते ते, म्हणजे सगळ्या डाळींचं मिळून असं मिश्रण करतात आणि असे छोटे छोटे वडे टाकतात आणि वाळवतात आणि मग त्याची भाजी करतात. कुठं त्याला काय काही नाव आहे, वडा म्हणतात, कुठं सांडगे म्हणतात त्याला. आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत. तर हे चाललं होतं श्रावणीचं. ही माझी ताई आहे साधना आणि ती पलीकडे येल्लो साडीवाली माझी मोठी ताई आहे सारिका ताई. तर त्या दोघीजणी एकाच गावात आहेत. किती छान ना, सगळं त्या करू शकतात सोबत सोबत. आणि या इथं ते बनवत आहेत लग्नाच्या अक्षदा. बघा किती छान डेकोरेशन केलंय. माझ्या भाच्या फार उत्साही आहेत, बघा किती छान केलंय.
हा पारायणाला पण बसली लगेच
माझा हुंडा संपायला आणि मला लाटा करायला.
फिरू आता तिकडं. आता सुरू होईल काय? हा, झालं, 2 वाजले ना. आता सुरू.
हे बघा, हे लग्नाचे पापड केलेत आणि ते पापडला किती सुंदर सजवलंय. उत्साह खूप भारी आहे आमच्या भाच्यांचा.
आणि कमी वयामध्ये कमी कामाचा किती पडला लोड. काकूचा पाय झाला सगळं लय झालं.
हे इथं बनली चालली अशी दोरी पापड आणि पापड्या वगैरे, म्हणजे फराळाचं. याला म्हणतात बघा वळीव लाडू. या सासूबाईच म्हणाले. या साधनाच्या सगळ्या जावा वगैरे नातेवाईक तिथले आहेत परळीचे, जे की त्यांना करू लागतात. हे आहे मुहूर्त, ह्याला म्हणतात हळद फोडणं. आता ही हळद नवरीसाठी वापरली जाते.
मांडवाच्या बाई दारी नीना बोलई वायाला, कंठी करा जावायाला घोस किल्ल्याचा, जावाई केला बाई बीड जिल्ह्याचा.
हे उन्हाळा उन्हात चुरा व्हायचं आहे ना काकू?
इकडे करायचं म्हणजे फोटो निघत.
आता येताना मी बघितलं तर दार लोटलेलं दिसलं मला. आला काय
हो, समोर करायचं.
काय करायचं?
थोडं तिरकस, थोडं थोडं.
नाही पण मला
उद्या उद्या सांग.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, मारुतीरावांचं नाव घेते सवासनी पुढे.
जुईचा वेल लग्नात राव बसले पूजाला तर पद्मी देती बेल.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, शिवरामचं नाव घेते तुमचा मानराव.
काव्यप्रत ते लाट गौरांचे गुण पाहून अर्पण केले मला.
नाव घेऊ द्या घ्या. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. कृष्णारावांचं नाव घेते लोळगे यांची सून.
मंगळसूत्र विनोदरावचं नाव घेते मुंडलिक यांची सून.
केले ना.
ही माझी आई, मोठी ताई आणि साधना. आणि हे आमचे ओल्ड फोटो भाग्येशसोबतचे. Miss you Bhagyesh, miss you a lot.